मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
छानपैकी वडे झालेले आहेत आपले. आईच बघा मला जीविकाने कशी मेकअप केलेली आहे. किती रात्रीचे दहा वाजता मेकअप केलेले आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत. तर आपली चार वाजता मॉर्निंग झालेली आहे आणि मस्त एक आंघोळ बिंगोल करून आणि दिवाबत्ती करून मस्त एक रेडीसुद्धा मी झालेले आहे ना. आज आहे महाशिवरात्री, तर आम्ही चाललेले आहेत मंदिरात. तर चला आता दर्शन घ्यायला. आणि मुलं तर माझी झोपलेली आहेत, तेवढ्यात आम्ही दर्शन घेऊन येतो ना. आज गर्दीसुद्धा असेल तरी आपण जाऊ, एवढी नसेल सकाळूच तरी. तर चला आता आता आपण निघू जायला. हे बघा, हे बी निघलेले आहेत, पटकन गाडीवर जाऊन येतो. चला आता आम्ही लोक लावतो आणि मग निघतो लगेच. लाईट राहून चालू, लावा पटापट. चला चला गाईज, आपण आलेलो आहेत मंदिराच्या जवळ, नारळ घेऊ. चला गाईज, बघा एवढे आम्ही चार वाजता आलेलो आहेत तरी खूप गर्दी आहे, लोक आहेत भरपूर. हे कुठे गेले? थांबा ना, घेऊ ना. गाईज बघा किती लाईन आहे, भरपूर लाईन आहे. आता आपण लाईनीला उभे राहू. गाईज बघा किती लाईन आहे, इतकं सकाळच आलो तरी बी. नंतर आता सकाळी डायरेक्ट बाहेर लाईन होणार आहे. चला आपण शंभूचं दर्शन होणार आहे आपलं. सर्वजण लाईनीला उभे राहिलेले आहेत. गाईज बघा एक तास झाला आम्ही आम्हाला लाईनीला आम्ही उभे आहेत. अजूनपर्यंत भरपूर लाईन आहे, भरपूर लोक आहेत. आता फायनली दर्शन होणार आहे. बघा केवढी लाईन आहे. गणपती बाप्पा मोरया. शिव शंभू.
जल्दी जल्दी जल्दी.
शुभ शुभ शंभो शुभ.
तृप्ती त्यांना आतमध्ये पाठवूया बोलताना मग कधी.
पडा मनावी पाया मला ठेवा पाया.
भाभी नमस्कार करून निघलो नाही, इधर से उधर उधर से उधर. काय घेतलंय काय माहिती. ते बघ, ते वरती मला पाय. चल
हो थांबा मला.
भाभी जल्दी जल्दी. हल्दी कुंकू बाद में, हल्दी कुंकू परसों आओ.
वाजले सहा. ए चल
खाली कोण
ना, असा नसतं निघाचा, पण आपल्या उरकायला पाहिजे आता.
नको थांबा, एक तासासाठी कशाला असू दे, घ्या तर ताई बोल
कितीला येतील बोललं मग.
थांब. या भाभ्याला काय समजत नाही किती हे केलं तरी.
गाईज आम्ही मंदिरामध्ये बसलेले आहे मस्तपैकी आणि गर्दी बी भरपूर आहे. खूप छान मस्तपैकी सजावट केलेली आहे मंदिराची. गाईज आता आपण आलेलो आहे संतोषी माताच्या मंदिरात. मस्तपैकी दर्शन घेऊ संतोषी माता. आता मंदिरामध्ये किती गर्दी झालेली आहे ना. आता वाजलेले साडेसहा वाजलेले आहेत. आम्हाला पूर्ण एक तास गेला लाईनीला. बरोबर आहे. बघा आता भरपूर लाईन आहे. आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला.
चला चला गाईज, खूप छान चपला मी तिकडे ठेवले. लाईन बघा कुठपर्यंत आहे, डायरेक्ट बाहेर.
कोण आपल्या तिकडे आहे ना?
चला
घेत ना.
न लाईन बाहेर आहे, तरी आम्ही भरपूर लवकर आलो. चपला कुठे ठेवले हो आपण? चला काहीच आपण आलेलो आहेत. माझी मुलं अजून झोपलेत. हे बघा, रात्री भांडी बिंडी घासलेली आणि हे टाकलेले आहे छोटे साबुदाणे, हे टाकलेले आहेत मोठे, छोटे मोठे. तर चहा ठेवते, चहा पिऊन घेतो आम्ही. खूप थंडी लागलेली आहे, खूप थंडी. गाडीवर आलो ना बाई, जा मस्त आहे की चहा घ्यायला. मस्त चहा घेतलेला आहे. का सांगू, हे बघा, हे आमचे चालले कामाला. काहीच मगाचपासून अशीच बसलेलो मोबाईल बघत. तर आता मी कामाला लागते, काम काहीच केलं नाही. आणि हा बघा माझा बाबू आत्ता उठलाय, काय दूध पिते का काय. आणि माझी जीविका अजून उठली नाही, अजून हे आंघोळ केली नाही. आणि माझे दोन दिवसाचे कपडे आहेत. काल ओटी भरायला गेलेलो तर आम्ही लवकरच गेलेलो, त्याच्यामुळं मला कपडे धुता आलेच नाही. म्हणून आता पटापट सगळे कपडे बिपडे धुवून घेते. आणि डबल आज आम्हाला उपवास, एक टाईम आम्ही उपवास पकडला आहे. का सांगू, मी शंकराला जास्त मानते, शंकराची भक्त आहे मी. जसं मोठपणा नाही सांगत, पण आहे ते सांगते. आणि त्याच्यामुळं आज मला एक टाईम उपवास आहे, तर आम्ही संध्याकाळी उपवास सोडणार आहे. म्हणून आता थोड्या वेळात मग वडे बनवायला घेईन. का सांगू, ते सुद्धा आमच्या कामाला गेलेले आहेत. आणि पहिला मी काम पूर्ण ओके करून घेते. पहिला जीविकाला उठवते, जीविकाला उठवते, जीविकाला पहिला आंघोळ करायला सांगते आणि मग काम करून घेते. तर चला गाईज, कंटिन्यू आपला ब्लॉग बघा. काहीच आत्ताची भांडी आहेत, म्हणजे रात्रीचा आहे भाताचा कुकर, कुकर घासलाच नव्हता रात्री. आणि चहाची भांडी आहेत, पटापट ही मी घासून घेते. आणि लगेच या कुकरमध्ये मी बटाटे उकडायला टाकते. खूप टाईम झाला, कपडे धुवायला मला खूप उशीर झाला, तर मी पटापट करते. का सांगू, माझे मिस्टर बी येतील, त्यांना बी साबुदाण्याचे वडे करायचे आहेत. जीविकाला माझ्या पाठवलेले दुकानात, तेवढ्यात मी पटापट भांडी घासून घेते. तर चला, आणि आपले शेंगदाणे शेंगदाणे बी भुजून घेते. पहिला भांडी घासून घेते आणि एक साईडला कुकरला मी बटाटे लावते आणि मग लगेच बनवायला घेते. खूप टाईम झाला, कपडे माझे भरपूर होते ना आज. तेच बघा, आमच्या घरामध्ये कोंबडी आलेली आहे, बाबूच्या माझे फेवरेट ना बाबू. काय बाबू, जीविका माझी शेंगदाणे साफ करते. ए बाय, जा बाबा घरातून जा, अंडी घालायला आली ते अंडी. काक काक काक. <laughs> जा.
मम्मीचं चांगलं.
जीविकाला आवाज देते. जीविका म्हणजे गेलेली आहे दुकानात, तिला सांगितलेलं आहे मी कढीपत्ता, तर ते अजूनपर्यंत मला कढीपत्ता घेऊन येते. सगळा मी रेडी करून ठेवलेला, फक्त मला कढीपत्ता पाहिजे ना. आता हे सुद्धा येते, यांचा टाइम झालेला आहे, यांना डबल माझ्यावर पिसालतील. कधी मगातपासून आवाज देते बाहेर जाऊन, तर अजूनपर्यंत काय येत नाही. जीविका नाही आल्यावर हे आमचे माझ्यावर ओरडतील. मला बनवायला का टाइम सगळा ओके करून ठेवलेला आहे, फक्त कढीपत्ता पाहिजे आणि मग सगळं मिक्स करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी मिक्स करणार आहे, कसे वडे करणार आहे. तर चला गाईज,
मामाची हंडी
कढीपत्ता कटिंग करून घेते. कोण बोलला मामाची आणली? कोण बोलला?
दुकानावरती मामाची घातली त्याची.
काय बोलली? मामाची नाही. चला मिरची मस्तपैकी आपला कढीपत्ता थोडा कटिंग केलेला आहे मी, आणि कोथिंबीर आणि आपले साबुदाणे आणि इथं बटाटे घेतलेले आहेत आणि छोटे साबुदाणे. बाबू तू साईडला हो चल. हे घेतलेले आता ह्याच्यामध्ये मिक्स सगळा आपण करू. आणि इथं शेंगदाण्याचा कूट सुद्धा आहे. तर चला मी आता मिक्स करते. हे दोन प्रकारचे मी घेतलेले आहेत साबुदाणे, एक मोठी साईज एक मीडियम साईज. आणि आता ह्याच्यामध्ये टाकते बटाटी. हे बटाटी घेतलेत. आणि ह्याच्यामध्ये टाकते आपले शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट. आणि आता काय कढीपत्ता, कोत मिरची मिरची कोथिंबीर आणि आता मीठ.
मी
मग मीठ नसलं तर चव कशी लागल? आता आपण ह्याच्यामध्ये आणि इथं तेल सुद्धा ठेवलंय, म्हणजे गरम करायला नाही ठेवलं. आता हे मिक्स केल्यावर लगेच गरम करायला ठेवते तेल. आपला तेल टाकून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकू मीठ. चला आता याला पूर्ण मी मिक्स करते. कोणचे कोणचे ते तेलामध्ये सुटतात हे काय बोलतात साबुदाण्याचे वडे. पण याचे साबुदाणे ना आपण भिजत घालताना एकदम जास्त पाणी टाकायचंच नाही, एकदम कमी टाकायचा. आणि कसे काय आता आमची पूजा करते ना, पूजा बोलते माझे वडे होतच नाही. आता माझे वडे बघा कसे होणार आहेत. आता मी काय घेतलंय तुम्हाला दाखवलेलंच आहे. काय त्याला काय मंत्र बोलायला लागत नाही, एकदम सोप्पा. फक्त पूर्ण सामान आपला रेडी पाहिजे, रेडी करून ठेवायला पाहिजे, ह्याला काय टाइम लागत नाही. आता मी पूर्ण मिक्स करून घेते. गाईज बघा आता मस्तपैकी मी मिक्स केलेलं आहे सगळा. आणि इथं तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी मस्तपैकी वडे करते आणि ह्याच्यामध्ये सोडते.
मला
बरोबर.
बरोबर.
असं थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल असं पाणी घ्या बनवायला. झालाय आपला तेल गरम मस्तपैकी. ती कोंबडी एकसारखी घरात येतय. गाईज बघा माझे वडे सुटले नाही, तसे तसेच आहेत. आता कोणचे कोणचे कशा तेलामध्ये टाकल्या टाकल्या ते सुटतात वडे. हे बघा छानपैकी. पण त्याला जास्त भिजत घालताना म्हणजे जास्त पाणी टाकायचंच नसतं, एकदम नॉर्मल टाकायचं असतं. म्हणजे नॉर्मलच टाकते. छानपैकी वडे झालेले आहेत आपले. आमचे भाऊ एकसारखे बोलत असतात का तू बोलते नुसती बटाट्याची खिचडीच बनवते. तर मी बोलत चला आता भाऊंसाठी बनवलेले आहेत ते वडे. कसं मग येऊन जाऊन मला बोलतात ना तू बटाट्याचीच खिचडी बनवत असते. कसं मग मला टाइमच नसते भिजत घालायचं, मला आठवणच पडत नाही. हा काहीच एवढे वडे. इकडं जीविका मस्त की प्लेट सजवते छानपैकी. इकडं दही आहे आणि इकडं अर्धे करायचे आहेत, तलायचे आहेत, अर्धे होतात आपले पूर्ण झालेले आहेत कम्प्लीट. आणि माझे मिस्टर बी आलेले आहेत, पहिले त्यांना देणार आहे ते टेस्ट करायला कसे झालेले आहेत बघा हो टेस्ट करून आणि सांगा हो कसे झाले ते खाऊन. तर चला गाईज तेवढं आपण हे पूर्ण करू. ते वडे झालेले आहेत ते सांगा पटापट चला. हा
मस्त आलं.
गाईज खूप छान झालेले आहेत माझे पण, म्हणजे एकदम ते फुटले बिटले काही नाही, मस्त व्यवस्थित वडे झालेले आहेत छानपैकी. बाबू कसे झाले? छान झालेत. हा मग खा मग पटापट चल. गाईज बघा आत्ता मी उठलेले आहे चार वाजता आणि जीविकाने मी उठायला सगळे भांडे बिंडे घासून सगळं ओके करून ठेवलेलं आहे. अगं सगळं किचन माझं स्वच्छ केलं आहे आज जीविकाने, सगळं व्यवस्थित केलं. मी तर झोपलेलो. मग अशी खूप पसारा होता किचनवर, जीविकाने भांडे बिंडे घासून व्यवस्थित सगळे ठेवलेले.
आणि ह्याच्यामध्ये काय ठेवलंय जीविकाने? वडे ठेवलेले आहेत ढाकून. मी दुपारी काहीच केला नव्हता. आणि हा तेल घर पूर्ण जीविकाने स्वच्छ केला. जीविका आज कसा काय केला सगळं काम? हा काय जीविका? जीविका बघा खरोखर माझी, मी झोपलेलो तर सगळं माझं काम केलं. इकडे बघा सोफाई व पूर्ण व्यवस्थित केला. आणि ही आता बसली तो एकदम हे केला आणि मी इथं झोपलेलो. तशी माझी जीविका लय कामाची आहे. मम्मी झोपली तर सगळं काम ओके करून ठेवला. बघला का दीदीने किचनवर बघ जा किचन किती साफ केलाय, भांडी बिंडी घासून ठेवली.
हो न ढाकण ठेवलं साबुदाणा वणे
मग तू कामाचा नाही बाबू, तू काहीच नाही करस.
करते.
हा दीदी बघ सगळा करतय. दीदी तू कुठे गेलेलीस? गाईस तशी माझी जीविका लय हुशार आहे कामामध्ये. मम्मी झोपली तर सगळा काम करून ठेवले जीविकाने, भांडी बिंडी घासली. तिला माहिती आहे मम्मीला त्रास नको उठून ना दीदी. हा माझा बाबू काहीच कामाचा नाहीये. हा तू काय कामाचा आहेस काय?
हाय
नाही गाईस हो काहीच कामाचा नाहीये.
हाय
काय र?
भांडी घेऊन तुझा झाला सगळा काम, तुम्ही आता काय करायचं नाही. झाडू फक्त मार एवढा करतो.
हम्म, जीविका बोलते नुसतं फक्त झाडूच मार, दुसरं सगळं काम करून ठेवलेलं आहे जीविकाने.
ए बाबा खाऊ नको.
मला दुपारची जरा तरी झोपायला लागतंय, झोपल्यावर जरासं बरं वाटतंय.
मस्त लागतं
म्हणजे सगळं जागच पसारा ठेवलेला.
असं मस्त लागतं.
ए जीविका टॉवेल आण
टावेल तर बसली जाऊ.
ना. आता काय करतात काय माहिती या. आता हे बी येतील मग चहा ठेवते
नाही तुला काय कोण दे शी बोलत असतो.
आणि नंतर संध्याकाळी जेवण करायला घेते. गाईज माझे मिस्टर आलेले आहेत कामावरून ना, बोलतात चल, बोलतात ॲट म्हणजे जत्रेमध्ये, जत्रेमध्ये फिरायला. तर मी बोलो मला नाही जायचं, मला नाही आवडत जाऊन काय फिरायचा नाही यायचा. आता पाच वाजलेले आहेत, जाताना वाजले सहा, वापस काय फिरायचा, डबल येऊन घरामध्ये जेवण करायचं आहे. कुठं जायचा नको, कंटाळा आलाय. कशाला नको. हे बोलतं चल, बोलतं मस्त आहे की फिरून येऊ बोलतं आपण, पण नको मला कंटाळा आलाय.
हं? हं?
कशाला चल?
असं जाऊन नाही आलो.
हा ते बोलता खाऊन पिऊन मस्त पाळण्या बिळण्यामध्ये बसू बोलता आपण.
पाल्यामध्ये लहान पोरं नाही आला मग.
<laughs> मग पाळण्यामध्ये बसतो ना तर काय मला आवडतं काहीच, मला पाळण्यामध्ये बसायला खूप आवडतं, पण नको माझा मूड नाही, मला नाही जायचा. मी तर झाडून काढते.
हं?
जीविकाने तर काम तर सगळं केलेलं आहे. आता पहिलं चहा ठेवते, चहा नव्हता ठेवला, यांच्यावर थांबलेलो मी, बोला आता हे येतीनच, तर आता चहा ठेवते, आम्ही चहा पिऊन घेतो, मग झाडून बिडून काढते आणि मग जेवण करायला घेते.
हं? झाडून काढायला येतील ना?
जसं की चहा झालेला आहे, चहा ओतून घेते मस्तपैकी. या चहा घ्यायला.
गाईज, माझ्या मिस्टरांना चहा त्यांना देते. घ्यावं, तुमच्यासाठी एकदम स्पेशल चहा बनवलाय. आणि एक खजूर खाल्लाय बघा, कशा हड्ड्या सगळ्या लादीवर पडल्यात.
ते चल जाऊन येऊ पटकन.
कुठं?
कुठं? पेनला.
मी नाही येत.
चल, मंगळपासून जायला डोका फिरवलास. चल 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 चल, वाजले होती.
नको, मला काम आहे घरात. काम कोण करील? हा,
काम करून कर येऊ, चल पटकन. दत्तरांशी आलो असतो जाऊन.
जत्रांशी
मग
जत्रेमध्ये मला काय नाही घ्यायचा. गाईज बघा, हे सांगतात मला मगाचपासून चल चल चल, पण जाऊन काय करू आणि येऊन मला जेवण करायचं आहे. मग तिकडून आल्यावर मला खूप कंटाळा येते.
चल, आलो असतो जाऊन, आलो असतो जाऊन.
हा काय
चल
जायचा?
चल, पाच मिनटं तर लागतील, पाच दहा मिनटं, दहा मिनटं थोडासा अर्धा तास फिरायचा.
गाईज, जाऊन तिथं मला काय खायचं नाही, मला उपवास आहे. मला जा गेलो ना मला खायला लागतं पहिली बात,
मग सगळ्यांना उपास, सग सगळ्यांना उपास असते. चल.
पण मला खायला लागतं ना.
मी ना बाप पोरे चालू,
गाईज, माझ्या मिस्टरांचा मूड ऑफ झाला, एकदम ऑफ ऑफ झाला.
मी ना पोरे, मी मी ना पोरे जातो,
यांची हे बोलतात तुला कधीच बोलतो पेनला घेऊन जाणार नाही, म्हणजे मी जत्राला येत नाही म्हणून तुला बोलता कधीच पेनला येणार नाही.
मी ना पोरे चाललो. ए बाबू, ए बाबू, इकडे.
आता येऊन काय करू? मी त्यांना बोललो तुम्ही जा, मला नाही यायचं, मला कंटाळा आलाय.
ए आम्ही आम्ही दोघं बाबू, आम्ही दोघांचा.
हा ते बोलतो तुला कधीच लिहिणार नाही बोलतो.
तू ये जा, पॅन पॅन नका, तोंड धुजा
कसे नाही लिहित ब मी बी बघते. हा बाबूला वाटते घेऊन चालले ते.
जा.
का बाबू बाबू आणि तुम्ही चालला? जा जा जा
मी नाही येऊ शकत.
चल,
बाबू जा, मस्त की पाण्यामध्ये बस, आंघोळ कर आंघोळ.
नको आंघोळ नको, तोंड धु आणि जाऊ.
हा गाईज, मी यांना एक ऑफर दिलेली आहे. यांना काय मी बोललो,
चल लवकर जाऊन ये.
आपण जाऊ पण येताना सगळा पार्सल आणू, म्हणजे मला घरी आल्यावर जेवण नको करायला. सांगा माझी ऑफर कशी वाटली? हां, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कुठं बाहेर गेल्यावर म्हणजे असं मला ना कुठून आलो ना खूप मला कंटाळा येते जेवण करायला.
तो तुमचा कपडा लाल
मग ह्यांना मी ऑफर दिली का आपण येताना सगळा पार्सल आणू.
तोंड धुजा पहिला.
ते बोलतात नाही पार्सल नाही आणायचा, बोलतो बाहेरचा खायचा नाही. यांना तसं बाहेरचं आवडत नाही, पण मला आवडतं आणि मला बनवायला बी कंटाळा येतं.
आपल्याला बाहेरचं आवडत नाही. चल, बाहेरचं आवडत नाही.
तर हे बोलतं बोलतात चल, बोलते चल, मी नाही येणार तुम्हीच जा.
तोंड धु पहिला. चल, तो साबणाशी तोंड धु, साबणाशी तोंड धु.
गाईज मी यांना बोलते तुम्हीच जा बाबा, मी नाही येणार. मी आता मस्त आहे की बघा मी तोंड मस्त की साबणाखाली धुतलेलं आहे ना.
साबण असेल बघ तिथं,
आता मी रील्स बनवते, मस्त की साडी बिडी लावलेली आहे ना, तर रील्स बनवते मस्तपैकी आणि मग जेवण करायला घेते.
साबण याच्या जवळ,
यांना बोललो तुम्ही जा बाबा, मी काय येत नाही.
याच्यावर असेल बघ, किचन जवळ,
बाबू जा, दोघा जण जा, पप्पा आणि तू जा.
किचन जवळ असेल बघ.
चला गाईज, मस्त की मी आता रेडी होते, खाऊन पिऊन या मस्तपैकी.
नेवतं का तुझं?
मग चल तू पण चल
हा बाबू, पप्पाला अर्धा डुबो.
चल.
मला पप्पा पप्पा पप्पाला मी ऑफर दिलेली, पप्पाला नो मंजूर झालेली आहे ती ऑफर, म्हणून अर्धा डुबो पप्पाला.
मम्मी मी पण चालत, दिदू पण येते.
मजा मग.
बाबू पप्पाचा पैसे संपू हा सगळं. हा संपो निधी जा मस्त की फिरून या.
दादाला विचार येतं की सगळी पोरं जाऊ.
आ
दादाला विचार येतं का सगळी पोरं जाऊ.
अरे चांगलाच ना ती लेगीज. वरचा टॉप बदल, टॉप बदल जा. अरे टॉप बदल. गाईज आता मी जेवण करून घेते. रील्स बनवलेच नाही वैताग आला. मस्त की शेंगा आहेत, काहीतरी डाल बनवते, काहीच नाही आता बनवायला. डालीमध्ये शेंगा टाकते, छानपैकी बनवते. आणि हे तर मुलांना घेऊन गेले जत्रामध्ये, अजूनपर्यंत आले नाही, येतील. मी तेवढं जेवण पटापट करून घेते. शेंगा आहेत, मस्त की डाल करते. आणि वडे माझे संपलेच नाही अजूनपर्यंत, वडे आहेत त्याच्यामध्ये. तर चला पटापट बनवून घेते मी. हो काय काय आणलं? हा काय काय खाल्लं? ए जीविका अजून हा
आईस्क्रीम, पाणीपुरी, पाणीपुरी. मग आत्ती खाला.
पाळण्यामध्ये बसली का नाही?
नाही बाबा, आम्ही नाही बसलो.
का भीती वाटत होती?
भीती नाही, सगळा माग माग होता.
हो काय? गाईचा तिकडं आपली भाजी झालेली आहे आणि इकडं भात घालायला घेतलाय. थांब गाईज आता भात घालते पटापट.
अरे ते भैयाचं
ही लोक बी आलेली आहेत. मीठ टाकून घेते. काय मम्मीला दाखव काय आणलास बाबू? बंदूक आणली,
आम्ही
अंगठ्या आणल्या. ही लोक आली जाऊन.
नाही बापू,
बघ बाबू तुम्ही बंदूक आणली? कोणला आता गोल्या मारतस? हा बाबा तेव्हा बी तिकडून आणला. हे कशाला काय टिकत ना या गोष्टी. हा
चालत नाही, थांब चालत होतो.
ए मस्ती का, मस्ती का? हा आईच बघा मला जीविकाने कशी मेकअप केलेली आहे. किती रात्रीचे दहा वाजता मेकअप केलेली आहे. ती बोलते मी झोपून गेलो आणि हिने माझी मेकअप केली. ती बोलते मम्मी आता तो ड्रेस घाल बोलते. तर मी ड्रेस घातलेला आहे. कशी वाटली जीविकाची मेकअप? जेवलो नाही, झोपूनच गेलो आम्ही दोघा जण इथं बसूनच. आता काहीच जेवून घेतो. तुम्हाला कशी वाटली जीविकाची मेकअप ते कमेंट करून सांगा. हे बघा कसं माझा बो घातलेला आहे, छान वाटतंय बघ. मस्त जीविकाने केली केली पण माझ्यापासून मस्त बेस्ट आहे माझी. काय काय लिपस्टिक थोडी वाकडी झाली, राहून दे गे, काय नाही होत.
एकदम केली खराब. हा दाताला लागले.
<laughs> गाईज, झोपताना वाटते हिने माझ्या दाताना लिपस्टिक लावून घेतली. छान छान केली. गाईज बघा, आम्ही किती वाजता जेवायला बसलो बघा. हं, किती टाइम झालाय. चला पहिले जेवून घेतो छानपैकी. चल जीविका, जेव चल.